नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. रंगीत वराट्यांमध्ये शरद सीडलेस असेल, त्याचप्रमाणे इतरही जम्बो असेल, पर्पल असेल, या वराट्यांमध्ये अंतिम टप्प्यात जी कलरची अडचण येते, निक्रोसिसची अडचण येते, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. कलर वराट्यांमध्ये स्टॉक निक्रोसिस असेल, कलरची अडचण असेल, एकसारखा रंग न येणे, त्या संदर्भात शेवटच्या दहा बारा दिवसामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी शरद सीडलेसच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी आपण जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
कृष्णा आबाजी संधान.
मोठ्याने बोला.
कृष्णा आबाजी संधान.
आपला पत्ता,
अं, मुक्काम पोस्ट चिंचखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शेहेचाळीस वीस ऐंशी.
आता ही जी क्वालिटी दिसते आपल्याला, आता शरद सीडलेसचा प्लॉट आहे, एकसारखा रंग आलेला आहे.
हो.
जवळजवळ प्लॉटमध्ये ऐंशी टक्के एकसारखा रंग आलाय.
आहे. हो.
आणि तुम्ही गेल्या वर्षी पण डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं.
हो.
गेल्या वर्षी बऱ्यापैकी म्हणजे तुमची जी अपेक्षा होती ती पूर्ण नाही झाली, तरी पण तुम्ही डॉक्टर किसानकडेच रिपीट यावर्षी प्लॉट दिला आणि त्यामध्ये किती सुधारणा झाली, काय तुमचं काय मत आहे?
हो. हो. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी निक्रोसिस कमी आहे. त्याच्यानंतर कलर चांगल्यापैकी येतोय आणि खूप अ, पावसाळी वातावरणामध्ये आपण बाग व्यवस्थित आत्तापर्यंत सांभाळलेली.
मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो की तुम्ही गेल्या वर्षी पहिल्याच वर्षी रजिस्टर केला दोन हजार म्हणजे चोवीसला तेवीसला, आता दोन हजार पंचवीस आहे, परत चोवीसचं शेड्यूल तुम्ही चालू केलं.
हं. बर. हो. हो.
तरी काही गोष्टी डॉक्टर किसानकडून चुकल्या का तुमच्याकडून चुकल्या हे तुम्हाला आणि मला माहीत नाही, पण आपण त्यामध्ये तुम्ही विश्वास ठेवला आणि त्यामध्ये सुधारणा केली.
हां. हं.
आणि तुम्ही का परत पहिल्या वर्षी अपयश आलं तरी डॉक्टर किसानकडे का प्लॉट रजिस्टर केला?
आता काही गोष्टी वातावरणावर पण डिपेंड राहतात आणि जेवढं चांगलं व्यवस्थित करता येईल तेवढं करण्याच्या प्रयत्नात कोणीही शेतकरी असतो.
तुम्ही तो प्रयत्न केला आणि तुम्ही जो विश्वास ठेवला त्यात किती टक्के यश यावर्षी मिळाल्यासारखं वाटतं?
हो. यश अ, बऱ्यापैकी दिसतंय. अजून थोड्याफार प्रमाणात सुधारणा अपेक्षित आहे.
नक्कीच त्या पूर्ण करण्याचा डॉक्टर किसानचा मानस राहील. आणि खरोखर तुमच्यासारखे जर शेतकरी या आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल, पूर्ण आपण कृषीप्रधान देश म्हणतो, जो विश्वास नावाची जी वस्तू आहे किंवा विश्वास ज्याला आपण म्हणतो की पहिल्या वर्षी डॉक्टर किसानकडे प्लॉट दिल्यानंतर ज्या अनुषंगाने प्लॉट दिला होता तेवढं पूर्ण झालं नाही, तरी पुढ दुसऱ्या वर्षी प्लॉट Doctor Kisan दिला आणि याही वर्षी ऐंशी टक्क्यापर्यंत आपण त्या ठिकाणी गेलो आणि अजून वीस टक्के आपल्याकडून म्हणजे शेंडा जर अजून चांगला मिळाला असता, साईज खूप चांगली मिळाली, रंग चांगला आला, पण हाच रंग एकसारखा जर मिळाला असता, काही ठिकाणी अजून लालसर दिसत आहेत, तर त्यावर Doctor Kisan शंभर टक्के काम त्या ठिकाणी पुढच्या वर्षी करेल.
हो. हो. हं. तर आणखी आणखी हो. हो.
पण मी आता चार पाच वेळा आलो, तुम्हाला सांगितलं होतं की युट्यूबला मी व्हिडिओ घेईल शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये.
बर.
तर अंतिम टप्प्यात या दहा बारा दिवसात अशी साईज, आता आपण जर हा खालचा मणी तोडला, हा मणी असा दाबला आपण,
हो, दोन फोडी होत आहे.
दोन फोडी होत आहे,
शुगरचा प्रॉब्लेम नाही, क्रंचीनेस आहे, काही अडचण नाही.
तर मग आता या
थोडा नॉर्मल रेडिश कलर तेवढं फक्त.
तो शंभर टक्के होईल. आणि त्यासाठी शेवटच्या दहा बारा दिवसात आपल्याला काय करायचं तोच व्हिडिओचा विषय आहे.
हां. हं. हं.
तर हा एकसारखा रंग जो हा असा रंग आला, हा सगळ्या म्हणजे हा जो रंग आपण बघताय आणि जो थोडा रेडिश कलर आहे, कुठं रेड दिसतोय, पूर्ण ब्लॅक कसा झाला पाहिजे, त्यासाठी काय फवारणी केली पाहिजे आणि ड्रिपचं एक शेवटचं ऍप्लिकेशन काय दिलं पाहिजे, जेणेकरून आपण एक्सपोर्टचं काम करत असताना सॅम्पल टाकल्यानंतर आपला तीन दिवसात सॅम्पल येईल आणि दोन दिवसात ज्यावेळेस हार्वेस्टिंगच्या गाड्या येतील किंवा ते मजूर येतील त्यावेळेस आपलं हार्वेस्टिंग ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत झालं पाहिजे. त्यासाठी आपण शेवटच्या दहा बारा दिवसामध्ये ड्रिपच्या माध्यमातून आपण काय दिलं पाहिजे, त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं एकरी एकरी एक ते दीड लिटर पर्यंत देशी अल्कोहोल, त्याच्यासोबत घ्यायचंय पाचशे ग्रॅम पाचशे ग्रॅम इड्डा फेरस आणि त्या इड्डा फेरस सोबत आपल्याला घ्यायचं एक विशिष्ट प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी ऍप्लिकेशन आहे. इड्डा फेरस सोबत पाचशे ग्रॅम इड्डा फेरस, एक लिटर देशी अल्कोहोल आणि त्याच्यासोबत अडीचशे मिली अडीचशे मिली जे मध आपण मध ज्याला म्हणतो आपण, नीट लक्षात घ्या, Marathi भाषेत सांगतो, मध आपल्याला अडीचशे मिली घ्यायचंय, तिघं एकत्र करून ड्रिपमधून सोडायचंय, पाणी फक्त एक तास द्यायचंय, पाणी एक तास द्यायचंय, तीन दिवस जाऊ द्या.
बरं.
शेवटची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करायची, शेवटची फवारणी आपल्याला हार्वेस्टिंगच्या चार पाच दिवस अगोदर करायची. एक सारखा रंग तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. ती फवारणी आहे, नीट लक्षात घ्या, ती फवारणी काय आहे. दोनशे लिटर पाणी, एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. ब्लॅक स्टार पाचशे मिली, शंभर ग्रॅम शंभर ग्रॅम चिलेटेड फेरस आणि त्याच्यासोबत अडीचशे मिली लिंबाचा रस आणि तीनशे ग्रॅम कोलर पोटॅश ही फवारणी करून घ्यायची. कुठल्याही पद्धतीत तुम्हाला रेडिश कलर त्या ठिकाणी राहणार नाही. त्याच्या अगोदर तुमचं जे काही तुम्हाला निसाई ज्याला आपण म्हणतो ती करून घ्या, हिरवे मणी असतील ते काढून घ्या, जास्त दाट घडा असेल ते काढून घ्या, निक्रोसिसचा एखादा दोन मणी असेल तो काढून घ्या. त्यानंतर ही फवारणी करा आणि पुढच्या तीन दिवसामध्ये हार्वेस्टिंग करा. नव्वद टक्क्यापर्यंत मित्रांनो हार्वेस्टिंग होईल. त्याच्या अगोदरचं कामकाज कसं आपण केलं पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण अगोदर मण्यात पाणी आल्यानंतर पुढचे वीस दिवस कसं काम केलं पाहिजे ते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आता आपला विषय काय आहे की आता हा हार्वेस्टिंगला प्लॉट आलाय. आपण जर बघितलं या बाजूला बघितलं असा रंग आलाय, जिथं जिथं थोडाफार प्रमाणामध्ये रेड शेड दिसतोय असा शेड आपल्याला आता हा जो हात माझ्या हातात घड आहे हा शेड आपल्याला येण्यासाठी हा शेड आपल्याला येण्यासाठी जो तुमच्या वरती आहे इथं थोडा रेड दिसतो, याला पूर्ण काळा होण्यासाठी जमिनीतून देशी अल्कोहोल एक लिटर पाणी द्यायचं एक तास, पाऊण तास पाणी द्या चाळीस पंचेचाळीस मिनिटं आणि शेवटच्या पंधरा वीस मिनिटांमध्ये एक लिटर देशी अल्कोहोल, पाचशे ग्रॅम इड्डा फेरस, अडीचशे मिली मध आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं.
हो. हो.
तीन दिवस जाऊ द्या किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हणजे एक दिवस गॅप जाऊन आपल्याला फवारणी त्या ठिकाणी काय करायची, पहिलं तुम्ही ऐकलं असेल, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित सुरुवातीपासून बघायचं आहे. ब्लॅक स्टार पाचशे मिली, लिंबाचा रस अडीचशे मिली, चिरिटेड फेरस शंभर ग्रॅम, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम अशी एक फवारणी करून घ्यायची. कुठल्याही पद्धतीत त्या ठिकाणी तुम्हाला कलरची अडचण राहणार नाही, निक्रोसिस त्या ठिकाणी दिसणार नाही, वजनामध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा संधान साहेब तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? तुम्ही जे दोन वर्षापासून सातत्याने डॉक्टर विस किसानवर विश्वास ठेवला, तर शरद शेडलेचा प्लॉट आहे, अजूनही कलर व्हरायटींचे तुमचे प्लॉट आहे, सातत्याने तुम्ही डॉक्टर किसानवर विश्वास ठेवण्यापाठीमागचं कारण आणि इतर तुम्हाला जो अनुभव आला तो शेतकऱ्यांना काय शेअर कराल?
रेसिड्यू मॅनेजमेंटला अडचण आली नाही आणि फायदाच झाला आहे. डॉक्टर किसानकर प्लॉट रजिस्टर करून फायदा झाला आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल? तुमचा झाला, इतर शेतकऱ्यांचा होऊ शकतो का?
हो. होईल ना, का नाही होणार?
की माझं तर मत असतं की डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घ्या असं काही नाही, पण मार्गदर्शन असं घ्या, सोशल मीडियाचा असा वापर करा की फक्त बाटली या ठिकाणी लावली ती वापरली आहे का नाही, किंवा मी जसं तुम्हाला सांगितलं दिलेलं वेळापत्रक तुम्ही फॉलो केल्यानंतर तुम्हाला जे रिझल्ट आले,
हो, टाइम टू टाइम आम्ही फॉलो केलेलं आहे ना शेड्यूल.
तुम्ही मागं पुढं काहीच पाहिलं नाही, जे दिलं ते डोळे झाकून करत आले.
हो हो हो
गेल्या वर्षी केलं, या वर्षी केलं, पुढच्या तुम्ही मला फोनवर सांगितलं का सर मी तुम्हाला सोडणार नाही, जे झालं ते पहिल्या वर्षी झालं चांगलं, दुसऱ्या वर्षी वाटतंय मला, तिसऱ्या वर्षी अजून चांगलं होईल.
हो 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 हो.
मग याच्या पाठीमागचं म्हणजे फक्त तुमच्याकडून एक वाक्य जाणून घ्यायचंय.
थोडा कॉन्फिडन्स आलेला आहे मला आम्हाला.
आलं ना, बस तेच महत्वाचं आहे मित्रांनो.
हो.
कुठंतरी आपण विश्वास ठेवला आणि तो विश्वास आपल्याला सार्थ करायचा असेल तर त्या माणसाचं ऐकलं पाहिजे.
हम्म.
जर तिथं काही गोष्टी वापरून आपल्याला रिझल्ट येत नसतील तर त्याला त्या ठिकाणी गोळी मारा डायरेक्ट. माय मी या गावठी भाषेत सांगतो तुम्हाला, आणि त्याचा रिझल्टच येत नाही, त्याच्यावर विश्वास ठेवून तर कशाला त्याच्या पाठीमागं पळता. डॉक्टर किसानचा रिझल्ट येत नसेल तर त्याच्या पाठीमागं पळायची गरज नाही ना. युट्यूबला सातत्याने मी कितीही तब्येत खराब असो, दौऱ्यावर असो, तुम्हाला रोज व्हिडिओ देण्याचा माझा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पिकांमध्ये असतो. संधान साहेबांचं आणि आमचं संक्रांतीच्या दिवशीच आपण म्हणतो की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आणि त्याच दिवशी आमच्या दोघांचं फोनवर भांडण झालं होतं, बरोबर ना?
हो. <laughs>
नंतर तुम्ही मान्य केलं की सर ठीक आहे, तुमच्या मनात समस्या होती, तुम्हाला जाणून घ्यायचं होतं की सर याच्यावर काय केलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या दिवशी मी काहीतरी म्हणजे कंटिन्यू फोन येतात म्हणून तुमच्यावर थोडं चिडून रागून बोललो, पण तरी देखील तुम्ही म्हणजे तुमचा मला प्राऊड फील होतो की मागच्या वर्षी देखील तुम्ही खरड छाटणीला फी भरताना सांगितलं की सर मला एवढं काही रिझल्ट वाटले नाही तरी मला तुमच्याकडेच प्लॉट रजिस्टर करायचे.
हो हो.
मग ह्या गोष्टी, कारण तुम्हाला माहित होतं की आपण पहिल्याच वर्षी केलं, आपल्या भरपूर चुका झालेल्या आहे, आपली सॉईल सरांना कळायला थोडा वेळ लागल, दुसरं वर्ष जाईल, तिसरं वर्ष जाईल, दुसऱ्या वर्षी चांगला रिझल्ट येईल, तिसऱ्या वर्षी शंभर टक्के येईल.
हो हो.
मी म्हणत नाही दुसऱ्याच वर्षी शंभर टक्के रिझल्ट आला, त्यांना पंच्याहत्तर ऐंशी टक्के रिझल्ट आलेला आहे, डिसिशनमध्ये ते आले, हे ते ते पण स्वतः मान्य करते, बरोबर ना?
हो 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 अगदी बरोबर, अगदी बरोबर. हं. हो.
मग हीच गोष्ट पुढच्या वर्षी देखील करायची आहे. आणि पुढच्या वर्षी परत आजपासून एक वर्षांनी त्यांच्याच प्लॉटमध्ये आता जे तुम्हाला रेडीज थोडाफार कलर दिसतो, पुढच्या वर्षी शंभर टक्के ब्लॅक कलर आणि शंभर टक्के मालाची क्वालिटी बनवलेला व्हिडिओ या शेतकऱ्याबरोबर तुम्हाला दिल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.